आपल्या महाराष्ट्रात इतिहासाला आगळेवेगळे स्थान आहे. हे ऐतिहासिक किल्ले त्या काळातील राजे महाराजांनी केलेल्या पराक्रमाची साक्ष देतात. आपल्या पूर्वजांचा गौरवशाली इतिहास लहान मुलांनी अभ्यासावा याकरता निर्माण केलेली एक संधी धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित भव्य कार्यक्रमातून मिळाली. यावेळी या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे लोकसेवा प्रतिष्ठानच्या बाल कलाकारांची टीम. ही बच्चे कंपनी आपली परंपरा, संस्कृती व आपला इतिहास या लाईव्ह स्केचिंगच्या माध्यमातून सर्वांना आठवण करून देत होते. आपले स्केच अधिक रेखीव कसे होईल यासाठी बच्चे कंपनीकडून प्रयत्न होत असतो. सुंदर स्केच साकारल्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या चेहऱ्यावरचे समाधान हे पाहण्यासारखे होते. अनेकांनी हे मनमोहक दृश्य मोबाईलमध्ये कैद केले. लोकसेवा प्रतिष्ठानकडून राबवला जाणारा हा उपक्रम केवळ मनोरंजन किंवा खेळ नसून अशा उपक्रमातून आपल्या मुलांच्या प्रयोगशीलतेला आणि कल्पकतेला वाव मिळवून देणे आहे. अशा माध्यमातून अनेक नवनवीन क्लुप्त्या मुलांच्या डोक्यात येत असतात. या मुलांना शाबासकी देऊन कौतुक केल्यास ही मंडळी अधिक आनंदी होतात.
या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण असं योगदान आपल्या नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेचे फुलगाव येथील विद्यार्थी या ठिकाणी येऊन त्यांनी छत्रपती संभाजी राजांचं विविध स्वरूपातलं चित्र रेखाटन करण्यात येत आहे. या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी जनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे.